नमस्कार शेतकरी बांधवांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा शेतकऱ्यांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे तसेच शासनाचे नुकसान भरपाई न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर आहे. त्यासाठी बघा सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार लाख शेतकऱ्यांसाठी एकोणतीसशे वीस कोटी रुपये वितरणासाठी शासनाने आत्ताच मंजुरी दिलेली आहे आणि तशा प्रकारचा जी आर शासनाकडून निर्गमित करण्यात आला आहे. तर बघा या जी आरमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. बघा यामध्ये नेमके कोणकोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर आहे याची पूर्ण माहिती आपण विभागवार पाहूया. तर बघा यासाठी शासनाने पूर्ण सूचना दिलेल्या आहेत की डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात ही निधी वितरित केला जावा. बहुवार्षिक पिकांच्या नुकसानासाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादित असल्याची खात्री करायची आहे. तसेच जे कोण शेतकरी यामध्ये लाभार्थी असतील त्यांना आणि यामध्ये कोणतीही दिरंगाई होणार नाही याची कटाक्षाने काळजी घ्यायची आहे आणि शासनाने तसे स्पष्ट निर्देश तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांना दिलेले आहेत. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांना याचं म्हणजे नुकसान होऊ नये आणि त्यांना ती रक्कम त्वरित भेटावी. तसेच जर तुम्ही कुठल्या बँकेचे कृषी कर्ज घेतले असेल आणि त्या खात्यावर तुमची ही नुकसान भरपाई जमा झाली तर त्या बँकांना कर्जाची रक्कम म्हणून तुम्हाला भेटलेली नुकसान भरपाई वळवता येणार नाही. म्हणजे कर्ज रक्कम वसूल करावी म्हणून तुमची जी नुकसान भरपाई आहे ती तुमच्या कर्जाच्या रक्कमेकडे वळवणे हे सुद्धा शासनाने मनाई केलेले आहे आणि तशा प्रकारचे शेतकऱ्यांना त्रास देऊ नये अशा प्रकारचे नोटीससुद्धा सर्व बँकांना शासनाने दिलेले आहेत. तर बघा शेतकरी बंधूंनो, कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम मंजूर झाल्या आहेत हे आपण विभागवार पाहूया. तर बघा आता आपण विभाग पाहू, त्या विभागानुसार त्या त्या जिल्ह्यामध्ये रक्कम डिटेलमध्ये दिलेली आहे. आता बघा छत्रपती संभाजीनगर विभाग आहे, तर त्याच्यामध्ये जवळजवळ बाधित शेतकरी आहेत, तर ते बाधित शेतकरी बघा याच्यामध्ये आहेत पंचवीस लाख सतरा हजार तीनशे चौऱ्याऐंशी आणि त्याच्या त्याच्यासाठी त्यांना दोन लाख त्र्याहत्तर हजार आठशे बासष्ट लक्ष रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये दुसरा आहे नागपूर विभाग, तर याच्यामध्ये बाधित शेतकरी आहेत पंच्याहत्तर हजार सत्याहत्तर आणि याच्यामध्ये नितरित त्यांना निधी वितरित केलेला आहे अकरा हजार एकशे एक्केचाळीस लक्ष रुपये. त्यानंतर आहे बघा नाशिक विभाग, याच्यामध्ये बाधित शेतकरी आहेत बारा हजार चारशे शहाऐंशी आणि निधी वितरित मंजुरी दिलेली आहे आठशे चौऱ्याण्णव लाख रुपये. त्याच्यानंतर पुणे विभाग आहे, याच्यामध्ये त्रेचाळीस हजार तीनशे शेतकरी बाधित आहेत आणि निधी वितरित केला आहे सहा हजार एकशे साठ लक्ष रुपये. तर बघा अशा प्रकारे हा निधी लवकरच आता मंजुरीला अकरा तारखेपासून मान्यताही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली हे आम्हाला सांगा. धन्यवाद.